हॅलो माझे व्ह्युअर्स, कसे आहात तुम्ही? स्वस्थ असणार, मस्त असणार. माई टॅरोट रीडिंगमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्यासाठी मी मराठी चॅनल एक नवीन चालू केलेला आहे, जे की मराठीमध्ये आपल्याला टॅरोट कार्डचं रीडिंग माई टॅरोट रीडिंगमध्ये आणि माई हिलिंग सेंटर्सकडून आपल्याला सांगण्यात येणार आहे. तर आजचा आपला विषय आहे की जी आपली संक्रांत येणार आहे, ते माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय घेऊन यायला लागलेलं आहे, काय विशेष आहे त्याच्यामध्ये, काय आपल्याला गाईडलाईन करायला लागलेलं आहे ते आपण पाहणार आहोत. तर चला, पुन्हा एकदा माई टॅरोट रीडिंगमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. प्लीज माझ्याबरोबर कनेक्ट व्हा, पॉझिटिव्ह राहा. आपली एनर्जीसुद्धा इथे फार महत्त्वाची असते. जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तेवढे आपले रिडिंग चांगले इथे येणार आहेत आणि आपल्या जे टॅरोट कार्ड आणि तुमचं जे कनेक्शन होणार आहे त्याच्यातून बऱ्याच साऱ्या गोष्टीचा पण इथे मेसेज आपल्याला युनिव्हर्सलकडून आणि एंजल्सकडून मला आपल्यापर्यंत पोचवायसाठी मदत होणार आहे. तर आजचा आपला विषय तर आपल्याला सांगितलेलाच आहे मी की 2024 या वर्षाची संक्रांत आपल्यासाठी काय घेऊन आलेली आहे ते आपण टॅरोट कार्डला विचारणार आहोत. प्लीज युनिव्हर्सल, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी गाईडलाईन करा. 2024 ही जी संक्रांत आहे त्यांच्यासाठी काय मेसेज घेऊन आलेली आहे, काय संदेश घेऊन आलेली आहे. हे एंजल्स, प्लीज हेल्प करा. Thank you very much. Card आपले नेहमीसारखे शफल करून घेतलेले आहेत. याच्यातले आपण एक एक कार्ड इंट्युटिव्हली जे मला इंट्युशन येतात त्याप्रमाणे मी याच्यातले कार्ड काढून घेते. 2024 या वर्षाची जी संक्रांत आहे ते माझ्या व्ह्युअरसाठी काय संदेश घेऊन यायला लागलेली आहे. ओके, बॉटम ऑफ the डेकची energy आपल्याला निघून आलेली आहे हँगडमॅनची. मी आपल्याला पर्टिक्युलर कार्ड पण उचलून दाखवणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला सांगणार पण आहे. बॉटम ऑफ the डेकची एनर्जी आलेली आहे आपली हँगडमॅन. हँगडमॅन याचा अर्थ असा होतो की बऱ्याच गोष्टी आपल्या डिले होत होत्या, कामाला प्रलंब होत होता, काम ॲक्च्युली पुढे सरकत नव्हतं. पण इथे आपल्याला दुसरी एक पॉझिटिव्ह गोष्ट ही पण आहे की आपण स्पिरिच्युअल वर्ल्डमध्ये असाल आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करत असाल तर इथे हे पण सांगायला आलेलं आहे की आपला जे आध्यात्मिक याच्यामध्ये आपली पूर्ण जागृती व्हायला लागलेली आहे.
द फूलची एनर्जी आलेली आहे. Very good. The fool याचा अर्थ आपल्याला असा होतो की एक नवीन सुरुवात काहीतरी, जे की एक तुम्ही बरेच दिवस झालं त्या कामामध्ये अडकलेले होता, थांबलेले होता, रिझल्ट त्याचा ॲक्च्युली आपल्याला येत नव्हता, पण याची सुरुवात आपल्याला चांगली इथं दिसायला लागलेली आहे. नंतरची आपली एनर्जी आलेली आहे टेन ऑफ वँडची एनर्जी आलेली आहे, टेम्परन्सची एनर्जी आलेली आहे, आपल्याकडे किंग ऑफ वँडची एनर्जी आलेली आहे, आपल्याकडे एट ऑफ पेंटिकलची एनर्जी निघून आलेली आहे, फाईव्ह ऑफ पेंटिकलची एनर्जी निघून आलेली आहे, एस ऑफ पेंटिकलची एनर्जी निघून आलेली आहे. खूप छान एनर्जी आहे आपली ती. सेवन ऑफ सॉर्टची एनर्जी निघून आलेली आहे, टू ऑफ सॉर्टची एनर्जी निघून आलेली आहे आणि the high prestige आलेली आहे. इथे आपल्याला हे सांगायला आलेलं आहे, माझ्याकडं जो मेन फोकस जे चाललेला आहे तो याच्यासाठी चाललेला आहे की टेम्परन्स आणि टेन ऑफ वँडची एनर्जी आपल्या इथं निघून जी आलेली आहे ती सांगायला आलेली आहे की जे तुम्ही इतके इतके दिवस झालं कष्ट घेत आहात आणि त्याच्यामुळं जे कामाचा एक रिझल्ट तुम्हाला पाहिजे होता तो त्याच्यामध्ये तुम्ही सॅटिस्फाईड नव्हता किंवा जे एक स्वतःची एक ग्रोथ करण्यासाठी जे तुमचे परिश्रम चाललेले होते ती आपल्याला इथे हे दाखवायला आलेलं आहे. पण ते इतकं प्रेशर तुमचं वाढलेलं आहे, कुठे ना कुठेतरी एक मानसिक आणि शारीरिक आपली इथे हानी दिसायला आलेली आहे, कारण त्याला आपल्याला जे आहे टेम्परन्सची एनर्जी आलेली आहे. टेम्परन्स एनर्जी आपल्याला हे पण सांगायला लागलेली आहे की काम आणि कष्ट करता करता तुम्ही जे पुढं चाललेला आहात स्वतःच्या एक मानसिक आणि शारीरिक याचं संतुलन थोडंसं आपलं इथे कारण नसताना डिस्टर्ब झालेलं होतं, जे प्रेशर एक मानसिक ताणतणाव जो चाललेला होता त्या रिलेटेड आपल्याला ही एनर्जी सांगायला लागलेली आहे. इथं आपल्याला असं पण होऊ शकतं की एवढ्या जे पाठीमागचं जे पास्टमध्ये झालेल्या काही गोष्टी आहेत त्याच्यातून एक तुमचं जे एक परिश्रम जो केलेला आहे, स्वतःसाठी टाईम काढलेला नाही, वेळ काढलेला नाही, फक्त काम आणि काम याच्यासाठीच एक तुम्ही तुमची जी धावपळ चाललेली होती, तर इथे आपल्याला द फुलच्या एनर्जीने हे सांगितलेलं आहे की आता ते परिश्रम आपले कमी व्हायला लागलेले आहेत आणि तुम्ही जे एवढ्या दिवस जे कष्ट करत जे पुढं सरकत होता त्याचा आता कुठे ना कुठेतरी एक चांगल्या स्वरूपानं आपल्याला एक फळ मिळालेलं आहे. ही जी संक्रांत आपल्यासाठी आलेली आहे, द फुलची एनर्जी घेऊन आलेली आहे. याचाच अर्थ असा होतो की तुम्ही जर एखादा नवीन प्रोजेक्ट केला असेल किंवा त्या प्रोजेक्टमध्ये तुमची जी काय गती थांबलेली होती आणि त्या गतीला ज्याप्रमाणे एक सरकायला एक जे चाकाला जे ब्रेक मिळायला पाहिजे होतं, चाकाला एक गती मिळायला पाहिजे होती, ती आपली जिथल्या तिथं सगळं स्टॉप झालेलं होतं.
तर आपल्याला इथे द फुलच्या एनर्जीने हे सांगितलेलं आहे की आता बाळा तू चिंता करू नकोस, कारण तू जे केलेलं आहे, तू जे पेरलेलं आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं एक जे फळ आलेलं आहे ते फळ त्या झाडाला आपल्याला फळं लागलेली आहेत आणि त्याचे फ्रुटफुल रिझल्ट तुला मिळणार आहेत. कारण आपल्याला एस ऑफ पेंटिकलची एनर्जी सांगितलेली आहे. ही एनर्जी आपल्याला हे सांगते की तुम्ही जे एक फायनान्ससाठी जे एक स्ट्रगल चाललेला होता, कारण फाईव्ह ऑफ पेंटिकल आपल्याला हे सांगते की फायनान्ससाठीचा स्ट्रगल जो आहे ते आपल्याला इथे एनर्जी दाखवते. याचा अर्थच हा होतो की एक आर्थिक संघर्ष ज्याप्रमाणे आपल्याला करावा लागलेला होता तो आर्थिक संघर्ष आता कुठे ना कुठेतरी आपला सेट होणार आहे. यावर्षी त्याच्याबद्दल आपली खूप चांगली ग्रोथ होणार आहे. एक तुमचा एक बँक बॅलन्स जो आहे खूप चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपलं डिपॉझिट होत राहणार आहे. एस ऑफ पेंटिकल आणि फाईव्ह ऑफ पेंटिकल ह्या दोन्हीची एनर्जी जर बघितली तर आपल्याला हे दिसून यायला लागलेलं आहे की हे जे झालेलं होतं हे पूर्णपणे आता हे पास्टमध्ये आहे, ते निघून चाललेलं आहे आणि यावेळेला आपली गती जी आहे त्याला एक चांगल्या पद्धतीनं एक वेग येणार आहे आणि तुमची गाडी जी एक अडकत अडकत पुढं चाललेली होती, बरेच अपडाऊन तुमच्या लाईफमध्ये सगळे चाललेले होते, त्याला आता ब्रेक मिळून एक सुसाट पद्धतीनं आपला जो रस्ता जो आहे ते पुढे पुढे सरकायला लागलेला आहे. पण बऱ्याच वेळेला होतं काय की टू ऑफ सॉर्ट्सची आपल्याला एनर्जी निघून आलेली आहे. हे सांगायला लागले की तुम्ही जो एक्सपिरियन्स घेतलेला होता, जो एवढ्या दिवसामध्ये एवढ्या वर्षामध्ये जो एक्सपिरियन्स तुमच्या वाट्याला जो आलेला होता त्यामुळं एक कॉन्फिडन्स लेवल जो आहे ते इथं आपल्याला कमी झालेला दिसत आहे. पण इथे हे पण सांगायला लागलेलं आहे की एक जीवनाची एक नवीन उदय व्हायला लागलेला आहे, एक नवीन सूर्याची किरणं यावर्षी तुमच्या लाईफमध्ये यायला लागलेली आहेत. तर तुम्ही ज्या गोष्टी जे झालेल्या होत्या, काही निगेटिव्ह अप्रोचेस झाले होते, काही निगेटिव्ह लोकं लाईफमध्ये आले होते, काही निगेटिव्ह लोकांमुळे आपला एक संघर्ष वाढलेला होता, एक वादविवाद वाढलेला होता आणि त्याच्यातून एक जो एक मानसिक जो ताण जो पडलेला होता त्याच्यामुळे आपल्या कामाला ॲक्च्युली जो फोकस होत नव्हता. तर इथे आपल्याला सांगायला लागलेलं आहे की ते ज्या काही घटना होत्या त्या घडून गेलेल्या आहेत. ते कार्मिक अकाउंट होतं, कार्मिक अकाउंट तुमचं बऱ्यापैकी इथे आपल्याला क्लिअर व्हायला लागलेलं आहे, हे दिसायला लागलेलं आहे. तर आपल्याला ह्या टू ऑफ सॉर्टच्या एनर्जीमध्ये राहायचं नाही, फार कन्फ्युजनमध्ये राहायचं नाही आहे किंवा एक मानसिक जो एक गोंधळ, जे एक अस्वस्थता चाललेली आहे किंवा जो अनुभव आलेला आहे आणि तोच अनुभव पुढे आपल्या जीवनामध्ये येत राहणार आहे, अशा पद्धतीचा जर तुम्ही विचार करत असेल तर इथं युनिव्हर्सल आपल्याला सांगायला लागलेलं आहे की बेटा आता ही तुला काळजी करण्याची काही गरज नाही आहे, कारण या साऱ्या संकटातून तू बाहेर पडायला लागलेला आहे. याचं कारण हे पण आहे की द हँगडमॅनची एनर्जी आपल्याला हे सांगायला लागलेली आहे ही जी अवस्था आहे ती ही अवस्था आपली हे दाखवायला लागलेलं आहे ना तुम्हाला पुढे जाता येत होतं, ना तुम्हाला मागे जाता येत होतं, ना हातामध्ये घेतलेलं काम तुम्हाला थांबवता येत नव्हतं. पण आता ह्या पोझिशनमधून तुम्ही जे आहे ते बाहेर पडणार आहात आणि द फूलच्या एनर्जीमध्ये जाणार आहे. द फूलची अर्थ असा होतो की झिरो नंबर इथं आहे, एक नवीन सुरुवात, एक झिरोपासून एक नवीन सुरुवात व्हायला लागलेली आहे आणि ती कुठंपर्यंत तुमची जाणार आहे तर हे फोर ऑफ वँडची एनर्जी आपल्याकडे आलेली आहे. फोर ऑफ वँडचं असं असतं की एक अशा काहीतरी घटना तुमच्या या वर्षी, या 2024 या वर्षीचे जे आहे एक इव्हेंट करण्याच्या गोष्टी, एक सेलिब्रेशन करण्याच्या गोष्टी, एक मौज मजा करण्याच्या गोष्टी, एक मानसिक जो एक प्रेशर वाढलेला होता, एक जो दबाव वाढलेला होता, मेन जो दिसत आहे तो फायनान्स आणि हेल्थ रिलेटेड आपल्याला ज्या काही एक अनुभवातून तुम्ही चाललेला होता त्याची एक चेन आपली ब्रेक व्हायला लागलेली आहे. त्याच्या पाठीमागं आपल्याकडं मॅजिशियनचं कार्ड आलेलं आहे. मॅजिशियन पण हे सांगायला लागलेलं आहे की जी लोकं तुमच्यापासून दूर गेली होती, लांब गेली होती, ज्यांनी आपल्याला नावं ठेवलं होतं, ज्यांनी आपल्याला हे सांगितलेलं होतं की हे अशा पद्धतीनं जे चाललेलं आहे याच्यातून आपली ग्रोथ होणार नाही किंवा तुम्ही स्वतःला त्याच्यातून बाहेर काढू नाही शकणार आहे. मेन जे इथं आपल्याला दिसायला लागलेलं आहे फायनान्स रिलेटेडच दिसायला लागलेलं आहे. तर मॅजिशियन आपल्याला हे सांगायला लागलेलं आहे की युनिव्हर्सलनं तुमच्यावर इतकी भरभरून कृपा यावर्षी करणार आहे युनिव्हर्सल की एस ऑफ पेंटिकलच्या रिलेटेड फायनान्स स्ट्रॉंग दाखवायला लागलेला आहे. फायनान्समुळं तर आपल्या ज्या गोष्टी अडकलेल्या होत्या किंवा ज्या दुःख दर्द जे आपल्या वाट्याला आलेलं होतं आणि याच्यातून जो एक मानसिक आणि शारीरिक हानी जी आपली झालेली होती, त्याचप्रमाणे समाजामध्ये जो आपला एक स्टेटस सगळा गेलेला होता, या कन्फ्युजनमध्ये तुम्ही अडकलेला होता, तर इथं आपल्याला सांगायला आलेलं आहे की आपल्याला त्याच्यामध्ये जायचं नाही आहे. त्याला आपल्याला जे सांगायला आलेलं आहे ते व्हील ऑफ फॉर्च्यून आलेलं आहे. व्हील ऑफ फॉर्च्यून याचा अर्थ असा होतो की तुमचं गुड लक एक चालू झालेलं आहे, एक चांगली सुसंधी तुम्हाला एक संक्रांतचा एक संदेश म्हणून जर इथं सांगितलं तर मॅजिशियन आणि आपल्याला गुडलकची ह्या दोन्ही पण एनर्जी निघून आलेली आहेत. हे सांगायला आलेले आहेत तुम्ही जे एक भव्य दिव्य जो एक तुम्ही जो प्रोजेक्ट राबवलेला होता, जे पुढं तुम्ही घेऊन चाललेला होता, पण काही कारणामुळं त्याच्यामध्ये एक ब्रेक येत होते, तर इथून पुढं जे आहे ते आपल्या ब्रेकला इथे स्थगिती मिळणार आहे आणि जे काही रिझल्ट येणार आहे ते आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह वेनं आपल्याकडं अट्रॅक्ट व्हायला लागलेले आहेत. एस ऑफ वँड पण आणि एस ऑफ कप या दोन्ही पण ज्या एनर्जी आहेत, Ace of wand, Ace of cups, आणि इथं आपल्याला आलेलं आहे की एस ऑफ पेंटिकलच्या रिलेटेड ज्या एनर्जी निघून आलेली आहेत, युनिव्हर्सल आपल्याला भरभरून आपल्याला आशीर्वाद द्यायला लागलेला आहे. फक्त तुम्ही जे आहे एक मानसिकता थोडीशी बदलायला पाहिजे आहे, निगेटिव्ह अप्रोचमधून तुम्हाला जे आहे ते बाहेर पडायला पाहिजे आहे. तुम्ही जे एक हार्ड वर्क केलेलं होतं, जे कष्ट केलेलं होतं, जर फायनान्स ग्रोथ करण्यासाठी जे तुमचं एक सगळं टाईम चाललेला होता, ते तुम्ही जी बीजं पेरलेली आहे त्या बीजाला एक खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला फळं मिळालेली आहे. तर इथं आपल्याला सांगितलेलं आहे की जे घटना झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण अडकून न पडता एक तुमचा गुडलक चांगल्या पद्धतीनं चालू झालेला आहे. मॅजिशियनची एनर्जी, the फुलची एनर्जी आलेली आहे. एक जीवनाचा एक नवीन उदय, नवीन प्रारंभ चाललेला आहे. तर त्या रिलेटेड आपल्यासाठी एक यावेळेला खूप चांगली खुशखबर संक्रांत घेऊन आलेला आहे. त्यामुळं तुम्ही अगदी बिंदास राहा. हे द हँगडमॅनची एनर्जी हे सांगायला लागलेलं आहे की पास्टमधल्या एनर्जीमध्ये जर तुम्ही अडकून राहिला आणि पुढेही भविष्यामध्ये त्याच गोष्टी जर घडत राहतील काय असं मनामध्ये थोडासुद्धा डाऊट तुम्ही आणू नका. स्लोविंग डाऊनची एनर्जी आलेली आहे. स्लोविंग डाऊनचा अर्थ असा होतो की जे आहे ते त्याच्यामध्ये बदल व्हायला लागलेला आहे, पॉझिटिव्ह सकारात्मक बदल व्हायला लागलेला आहे. तुम्ही पण माइंडली त्या पद्धतीनं सकारात्मक जायला पाहिजे आहे. अचानक एका रात्रीमध्ये कुठल्या गोष्टीमध्ये परिवर्तन होणार नाही आहे. स्लोली स्लोली का होईना पण तुम्ही पॉझिटिव्ह वेनं चाललेला आहे. तर युनिव्हर्स सांगायला लागलेला आहे की आपल्याला ट्रस्ट ठेवायला पाहिजे आहे. आणि क्रिएटिव्हिटीची आपली एनर्जी निघून आलेली आहे. तुमच्याकडे इतके गुण आहेत की त्या गुणाच्या जोरावर तुम्ही ज्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीनं बदल करू शकता. एक लोकांच्यामध्ये तुम्ही स्वतःचं एक नेम फेम जे गेलेलं होतं ते एक पूर्ण इथं आणू शकता. इथे आपल्याला पुढची एनर्जी आलेली आहे, आयसोलेशनची एनर्जी निघून आलेला आहे. जे जीवनामध्ये संकट येऊन गेलेलं आहे, तुम्ही कुठं ना कुठं तरी एक त्याच्यामध्ये अडकलेला होता, तर तुम्हाला त्यामधून बाहेर पडायचं आहे, आयसोलेशनमधून बाहेर पडायचं आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला अश्रूसुद्धा आवरता आलेले नाही. एकांतामध्ये बसून जो एक शोक व्यक्त करत होता किंवा जो स्वतःच्या नशिबाला तुम्ही एक सारखे कोसत बसलेला होता, तर आपल्याला यावेळेला तसं त्या पद्धतीनं करायचं नाही. तर आयसोलेशनच्या एनर्जीमधून आपल्याला बाहेर यायचं आहे. लेझिनेसची एनर्जी निघून आलेली आहे. पण परिश्रमाला आपण कुठं कमी पडता कामा नये. जेवढे तुम्ही यावर्षी परिश्रम करणार आहात त्याचे रिझल्ट आपल्याला पूर्णपणे फ्रुटफुल मिळणार आहेत. तर इथे लेझिनेस आणायचं नाही. नथिंगनेसची एनर्जी आपल्याकडे निघून आलेली आहे. नथिंगनेस आपल्याला हे सांगायला लागलेलं आहे की बऱ्याच वेळेला तुम्हाला असं वाटतं की मी आता काही करू शकत नाही किंवा माझा पूर्णपणे कॉन्फिडन्स गेलेला आहे. तर तशा पद्धतीचं ही तर नाही आहे, आपल्याला तो विचार करायचा नाही. पुन्हा पुन्हा आपल्याला एनर्जी त्याच रिलेटेड इथं सांगायला लागलेली आहे. ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत ब्रेकथ्रूच्या माध्यमातून बाहेर यायचं आहे. ते एक कार्मिक अकाउंट होतं, त्या कार्मिक अकाउंटमधून आपण पूर्णपणे बाहेर पडलेला होता. ते जेवढं द्यायचं होतं, जेवढं सोसायचं होतं, जेवढं भोगायचं होतं त्या पद्धतीनं आपलं भोगून पूर्णपणे झालेलं आहे. तर ते आपल्याला ब्रेक करायचं आहे आणि एक सकारात्मक विचारसरणी आपल्याला ठेवायची आहे आणि त्या वेनं आपल्याला पुढे जायचं आहे. रिस्पेक्टिव्हिटीची एनर्जी निघून आलेली आहे. स्वतःचा रिस्पेक्ट ठेवायचा आहे. स्वतःला अजिबात कोसत बसायचं नाही किंवा स्वतःला एक मानसिक दुःख करत बसायचं नाही. हे जे सगळं तुमच्या मनामध्ये सगळं दाबून ठेवलेलं तुम्ही ज्या वेदना होत्या त्या वेदनाचं स्वरूप अशा पद्धतीनं झालेलं आहे की तुमच्या कुठेतरी मानसिक आणि शारीरिक दोन्ही हानी होऊन एक शोल्डर पेन्स किंवा बॅक पेन्स हे जे तुम्हाला एक पाठीमागं विकार लागलेले आहेत, त्याशिवाय आपण ह्या याच्यातून पेनफुल याच्यातून बाहेर पडणार नाही.
त्यामुळं आपली जी एनर्जी इथं निघून जी आलेली आहे ते खूप चांगल्या पद्धतीची एनर्जी निघून आलेली आहे. सेलिब्रेशनचं फोर ऑफ वँडची एनर्जी निघून आलेली आहे. बर्डन तुम्ही कुठल्या गोष्टीचं घ्यायचं नाही आहे. जे बर्डन घ्यायचं होतं त्याच्यातून ॲक्च्युली तुम्ही बाहेर पडलेले आहात, कारण आपल्याकडं गुडलकची जी एनर्जी निघून आलेली आहे ती हे सांगायला आलेली आहे की अशा पद्धतीचे तुमचे यावर्षी इव्हेंट होत राहतील की सडनली असे काही चमत्कार होत राहतील, मिरॅकली अशा काही गोष्टी होत राहतील की पॉझिटिव्ह वेनं तुम्ही ते किती पद्धतीनं अट्रॅक्ट करता याच्यासाठी आपल्याला युनिव्हर्सलनं ही एनर्जी पाठवून दिलेली आहे. तर जे काही माझे व्ह्युअर्स आहेत, संक्रांतीचा मेसेज त्यांच्यासाठी जर सांगितलेला इथं जो निघून आलेला आहे, तर थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर खूप साऱ्या गोष्टीमध्ये आपल्याला मिरॅकल होणार आहे, खूप साऱ्या गोष्टीमध्ये आपले इव्हेंट घडणार आहे, सेलिब्रेशन घडणार आहेत, खूप सारे प्रेशर आपले कमी होत राहणार आहे. यावर्षी आपल्या बऱ्यापैकी फायनान्स ग्रोथ होणार आहे. खूप सारे लोक तुमच्या लाईफमध्ये एक मॅजिशियनच्या स्वरूपामध्ये भेटणार आहेत. स्वतःचं एक जे स्किल आहे त्या स्किलच्या स्वरूपावर तुम्ही खूप साऱ्या गोष्टी अट्रॅक्ट करून घेणार आहात. तर ही आपली साधारणपणे ही 2024ची जी संक्रांत आहे आपल्यासाठी ह्या पद्धतीचा मेसेज घेऊन आलेली आहे. तर तुम्ही अजिबात कुठल्या गोष्टीची इथं चिंता करू नये असं एंजल्सचे आपल्याला मेसेज आहेत. आणि जेव्हा आपण स्वतः एक थोडंसं स्वतःला हिलिंग करून घेचाल त्यावेळेला बऱ्याच साऱ्या गोष्टीतून आपण बाहेर पडचाल आणि खूप साऱ्या प्रश्नाची आपल्याला स्वतःचं स्वतःहून उत्तर मिळत राहतील. इथं जो मेन मेसेज आलेला आहे आपल्याला हेल्थ सांभाळायची आहे आणि दुसरी गोष्ट इथं जी आलेली आहे आपल्याला हिलिंग घ्यायचं आहे. मेडिटेशनच्या माध्यमातून असेल, कुठल्याही माध्यमातून असेल तर स्वतःची माइंड, बॉडी, सोल ह्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत आपल्याला अलाइनमेंटमध्ये आणायच्या आहे. The high प्रिस्टेसची एनर्जी आणि the हँगडमॅनची एनर्जी हेच आपल्याला पुन्हा एकदा सांगत आहे की आपली स्पिरिच्युअल ग्रोथ खूप चांगल्या पद्धतीने व्हायला लागले. तुम्ही त्या गोष्टीला अट्रॅक्ट करा आणि त्याच्यावर जरा फोकस करा. युनिव्हर्सलवर आपल्या विश्वास ठेवा. जे पण आहे त्यांनी तुमच्यासाठी 2024ची जी संक्रांत आहे आपल्यासाठी खूप चांगल्या गुड न्यूज घेऊन आलेले आहेत. तर जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी हा आपला 2024चा जो आहे तो हा मेसेज होता. तर या पद्धतीचं जेवढं तुम्हाला रेझोनेट होते त्याप्रमाणे आपण ठेवून घ्या. जे आपल्याला रेझोनेट होत नाही ते आपण सोडून द्या. Thank you very much.